षटकातील पुढचा बॉल दिली पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवर. समोर अमित. या वलयचा बॉल हलक्या हाताने खेळून काढलाय, सन्मान दिला चेंडूला. शॉर्ट फाईन लेगला क्षेत्ररक्षक आहेत त्या ठिकाणी. Single complete. अफलातून टेलिकास्ट तुमच्यापर्यंत पोहोचवलं जात आहे. नक्कीच लाईव्ह वाल्यांची देखील प्रशंसा करणं तेवढीच गरजेचं आहे, कारण एखादी
व्यासपीठावर आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
या वलयचा बॉल ऑन साईडला उडवलाय, फटका भरपूर चांगला आहे, चेंडू थांबत नाहीये, निघून जातोय पहिल्या टप्प्यावर सीमा रेषा पार. नक्कीच गोरसेगावचे विद्यमान उपसरपंच सुभाष केने दादा देखील या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. आपल्या देखील षटकातील पुढचा बॉल पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवर दिलीप. या बलेचा बॉल ऑन साईडला उडवलाय, फटका तर चांगला आहे, क्षेत्ररक्षक पोहोचल्या चेंडूपर्यंत. त्या दरम्यान
सन्माननीय प्रमोद म्हात्रे साहेब, उपसरपंच ग्रामपंचायत गुंद.
घेऊन वळतोय. पहिलाच बॉल ऑन साईडला उडवलाय, चेंडू जातोय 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 आणि गेलाय सीमारेषा पार. सात आहे. रवी वर्मा यांची ही संकल्पना नक्कीच चांगली संकल्पना आणि त्या संकार आलाय. या वेळेचा बॉल क्षेत्ररक्षक दूर राहिले, मात्र बॅकअप देखील चुकीचं आपण पाहतोय. एक्झॅक्ट काय घडलंय त्या ठिकाणी? यस, चेंडू निघून गेलाय सीमारेषा पार. अतिशय नाट्यमय क्रिकेट सकाळपासून आपल्याला पाहायला मिळतंय. चार धावा त्या ठिकाणी मिळाल्या. या वेळेचा बॉल काऊ कॉर्नर रिजन मध्ये क्षेत्ररक्षक चुकी करतायत.
दोन सामने अजून बाकी आहेत, सेमी फायनल आणि मेगा फिनाले. महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष शैलजी बिडवी साहेब आजच्या ह्या पत्रकार चषकाला शुभेच्छा देत आहेत.
हॅलो.
डी वर्मा यांना विनंती असेल.
या वेळेचा बॉल ऑन साइडला निघून जाईल सीमारेषा पार. चार धावा, चौकार. सहा चेंडू एक्केचाळीस धावांची आवश्यकता आहे. एकच धाव, एक पेक्षा आधी एक काही एक नाही, फक्त फॉर्मॅलिटीज बाकी आहे या मॅच मध्ये.